वयानुसार केस पांढरे होतात हे सत्य तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण केसांची नीट काळजी घेतली नाही तर ते वयाआधीच पांढरे होतात. याचाही अनुभव अनेकजण आपल्या तरुणपणीच घेत आहेत. पण लहान मुलांचे, मग तो मुलगा असो किंवा मुलगी, केस पांढरं होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. कमी वयात केस पांढरं होणं ही समस्या हल्ली खूपच वाढलेली आहे. कमी वयात केस पांढरे झाल्यामुळे ते लपवायचे कसे हा मोठाच प्रश्न. काही जण त्यासाठी मेहंदीचा वापर करतात, पण मेहंदी लावणं हे तसं बरंच किचकट आणि वेळखाऊ काम, त्यामुळे अनेकांना ते नकोसं वाटतं. त्यानंतर हेअर कलर किंवा डाय करण्याचा पर्याय अनेक जण टाळतात, कारण केसांवर कोणतेही केमिकलयुक्त पदार्थ लावायला नको वाटतं. शिवाय त्यांच्या त्वचेवर काय रिॲक्शन किंवा साईड इफेक्ट होतील आपल्याला काही सांगता येत नाही, त्यामुळे हे दोनही पर्याय ते करायचे टाळतात. लहान मुलांचे केस पांढरं होणं हा आईवडिलांचा चिंतेचा विषय असतो. मुलांचे केस लहानपणीच पांढरे झालेत म्हणून हताश होण्याची गरज नाही. म्हणून तुम्हाला तुमच्या केसांवर किंवा मुलांच्या केसांवर हे दोनही पर्याय करायचे नसतील, म्हणजेच डाय लावणे किंवा मेहंदी लावणे, हे दोनही पर्याय तुम्हाला करायचे नसतील तर पांढरे केस रंगवण्यासाठी, काळे करण्यासाठी तुम्ही या नाजूक जादुई फुलांचा वापर करून पहा. ही जादुई फुलं म्हणजे सदाफुलीची फुलं, ही तुम्हा सर्वांना तर माहितीच आहेत. सदाफुली कुठेही रस्त्याच्या कडेला ही वनस्पती दिसून येते. सदाहरित वनस्पती असल्यामुळे हिला सदाफुली असे म्हणतात. ही नैसर्गिकरित्या उगवणारी वनस्पती आहे. सदाहरित वनस्पतीचे फुले आणि पाने हे दोन्ही आपल्या शरीराच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहेत. फुले तुम्हाला कुठेही रस्त्याच्या कडेला किंवा कोणाच्याही अंगणात तुम्हाला सहजरित्या भेटतील. चला या जादुई फुलांपासून पांढरे केस काळे कसे करायचे हे पाहूयात. त्यासाठी एखादं भांडं किंवा एखादं पातेलं घ्यायचं आहे आणि पोहे खायच्या चमच्याने इथे मी 1 चमचा चहा पावडर घेतलेली आहे. आता चहा पावडर तुम्ही इथे कोणतीही वापरू शकता. आणि यामध्ये 7 ते 8 चमचे पाणी टाकायचं आहे. आता इथे आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. पाणी इथे थोड्याशा कमी प्रमाणातच घेऊन हे पातेलं आपल्याला लगेच गरम करण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं आहे. पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. या पाण्याला खळखळून उकळी आली की साधारण 2 ते 3 मिनिटे हे पाणी असंच गॅसवर मिडियम फ्लेमवर चांगलं उकळून घ्यायचं. हे मिश्रण आपल्याला साधारण फॅनसाठी किंवा एखाद्या रूममध्ये गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता हे चहा पावडरचं मिश्रण गार झाल्यानंतर इथे मी 15 ते 20 सदाफुलीची फुलं आणि तेवढ्याच प्रमाणात ही सदाफुलीची पानं घेतलेली आहेत. सदाफुलीची वनस्पती तुमच्या अंगणात असतील किंवा इतर शेजारी पाजारी किंवा आपण हिला रस्त्याच्या कडेने देखील पाहतो. या सदाफुलीच्या फुलांचा वापर आपण आरोग्यासाठीच नाही तर त्वचेला देखील होतो आणि त्वचा सोबतच केसांसाठीही ही उत्तम आहे. फुलांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट्स हे गुणधर्म असतात. त्वचेची आणि केसांची निगा राखण्यासाठी या सदाफुलीचा वापर आपण करू शकतो. इथे मी 20 फुलं घेतलेली आहेत आणि सारख्याच प्रमाणात इथे मी पाने घेतलेली आहेत. जे या दोन्हींचं प्रमाण आपल्याला सारखंच ठेवायचं आहे. आपण जे चहा पावडरचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं त्या गार मिश्रणामध्ये आपल्याला ही फुलं आणि पाने टाकून द्यायची आहेत. पूर्ण मिश्रण गार झाल्यानंतरच आपल्याला हे फुले आणि पाने यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता सर्व फुले आणि पाने यामध्ये मी टाकून दिलेली आहेत.
सर्व फुले आणि पाने यामध्ये टाकून झाल्यानंतर आज जे चहा पावडरचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे त्यामध्ये ही फुले आणि पाने चमच्याच्या सहाय्याने एकत्र करून घ्यायची. जी चहा पावडर वापरलेली आहे या चहा पावडरमध्ये म्हणजे चहाच्या पानांमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी असे गुणधर्म आढळतात, जे केस निरोगी ठेवतातच सोबत केस गळती थांबते आणि केस पांढरे देखील होत नाहीत. सर्व फुले आणि पाने या मिश्रणामध्ये मी एकजीव करून घेतलेली आहेत. आता इथे लगेचच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये पाणी न टाकता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजून पाणी टाकायचं नाही. जेवढं पाणी आपण घेतलेलं आहे तेवढ्या पाण्यामध्येच आपल्याला हे फुले आणि पाने मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. जर हे तुम्ही मिक्सरला फिरवताना जर यामध्ये अजून पाणी टाकलं तर हे थोडंसं पातळ होण्याची शक्यता आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही याची स्मूथ कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशाच पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं. जास्त पाणी देखील यामध्ये टाकायचं नाही. आणि सोबतच इथे मी 1 चमचा कॉफी टाकलेली आहे. तुम्ही इथे कोणत्याही ब्रँडची कॉफी टाकू शकता. पुन्हा हे सर्व मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं आणि नंतर इथे लोखंडी कढई घ्यायची आहे. ती लोखंडी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि हे मिश्रण लगेचच या कढईमध्ये टाकायचं आहे. शक्यतो लोखंडाचीच कढई वापरायची. मिक्सरच्या भांड्याला जे काही मिश्रण लागलेलं होतं ते देखील मी या कढईमध्ये टाकून दिलेलं आहे. शक्यतो हे मिश्रण एका लोखंडी कढईमध्येच गरम करून घ्यायचं. जर तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल आणि जर लोखंडी तवा असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही हे मिश्रण गरम करून घेऊ शकता. आता या मिक्सरच्या भांड्याला लागलेलं हे मिश्रण देखील मी या कढईमध्ये टाकून दिलेलं आहे. आता गॅस चालू करून मस्तपैकी हे मिश्रण गरम करून घ्यायचं. हे मिश्रण जसं जसं गरम होईल तसं तसं हे काळं होत चालतं. याला उकळी यायला लागली की सतत चमच्याने हलवत हे चांगलं उकळून घ्यायचं, चांगलं गरम करून घ्यायचं, तेव्हाच हे मस्तपैकी असं काळं होतं. काळं झालं की रंग देखील केसांना चांगला बसतो. आता काही वेळाने पहा, साधारण 3 ते 4 मिनिटापर्यंत मी हे चांगलं उकळून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की याचा रंग काळा असा झालेला आहे. आता साधारण 2 ते 3 मिनिटासाठी हे चांगलं अजून उकळून घ्यायचं. हे मिश्रण साधारण 5 ते 6 मिनिटापर्यंत मी मस्त असं उकळून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता पहिल्यापेक्षा तुम्ही याचा रंग पाहू शकता बदललेला आहे, म्हणजे हे मिश्रण पूर्णपणे काळं म्हणजे काळ्या कलरचं असं तयार झालेलं आहे. पाहिजे तर तुम्ही अजून याला 2 ते 3 मिनिटे उकळून घेऊ शकता. अजून जसं तुम्ही याला जास्त वेळ उकळताल तसं हे काळं होत जातं. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. कोणताही डाय किंवा मेहंदी लावण्यापेक्षा घरगुती तुम्ही हे उपाय करून पहा. आणि हे जेव्हा मिश्रण पूर्णपैकी थंड होईल तेव्हा ब्रशच्या मदतीने पांढऱ्या केसावर तुम्ही लावून ठेवा. आणि हे मिश्रण केसांना लावल्यानंतर साधारण 1 ते 1.5 तासांनी केस धुवून टाका. हा उपाय केल्याने पांढरे केस काळे होतात. मिश्रण तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच केसाला लावू शकता. शिवाय याचे काहीच साईड इफेक्ट होत नाहीत. माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही मला कोणत्या शहरातून आणि कोणत्या गावातून पाहता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.